नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दोन हाना पण बाजीगर म्हणा अशा शब्दात उद्धव ठाकरे यांची अवस्था आहे. तर मुख्यमंत्री पदाच्या वक्तव्यावरून भाजपाने जोरदार निशाणा साधला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाची घोषणा करावी असे सांगितले. तर शरद पवार साहेब आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण ज्यांना मुख्यमंत्री करतील त्यांना आमचा पाठिंबा आहे असं देखील त्यांनी म्हणाले. आणि मुंबईतील Mahavikas आघाडीच्या बैठकीत कार्यकर्त्यांना संबोधित करताना उद्धव ठाकरे म्हणाले की जास्तीत जास्त आमदार असलेल्या पक्षाला मुख्यमंत्री पद मिळावेत या सूत्राला माझा पाठिंबा नाही. ठाकरे यांनी केलेल्या मागणीनंतर भाजपाकडून जोरदार निशाणी निशाणाबाज टीका करण्यात आली. तर भाजप आमदार प्रसाद लाड यांनी ठाकरेंच्या मागणीवरून दोन हाना पण मला बाजीगर म्हणा अशी टीका अशी अवस्था उद्धव ठाकरेंची आहे असं त्यांनी म्हणाले. तर प्रसाद लाड यांनी म्हणाले की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या रूपेने कृपेने असंख्य शिवसैनिकांचे श्रेष्ठ स्थान असलेले मातोश्रीचे महत्त्व कमी करण्याचे काम उद्धव ठाकरे हे करत आहेत. मुख्यमंत्री पदाबाबतसाठी किती लाचारी करायची याची भान ठेवावे. बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनीही सहभागी झाले होते. आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत क्रॉस फोल्डिंग करणाऱ्या काँग्रेसच्या पाच आमदारांना विधानसभा निवडणुकीत तिकीट नाकारले जाणार आहे हे जवळपास निश्चित झाले आहे. तर वृत्तानुसार पक्ष नव्या चेहऱ्यांना संधी देणार, मात्र निवडणुकीमध्ये याबाबत कोणताही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. तिकीट नाकारण्यात आलेल्या आमदारांमध्ये सुलभ खाडसे इत्यादी आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब.